PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
सर, आता मराठा आरक्षणासंदर्भात आता मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनासाठी स्थगितीचा इशारा जे दिले, तर ह्या संदर्भात तुमचं काय वक्तव्य आहे, काय सांगायचं तुम्हाला?
मराठा समाजाची आरक्षणाची मागणी गेल्या 40 वर्षापासून आहे आणि आमचं सगळ्या समाजाचं एकच म्हणणं आहे की मराठा समाजाला हे सरकारचं आरक्षण देऊ शकतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे आम्हाला आरक्षण देऊ शकतील. आणि त्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत याच्यापूर्वीसुद्धा की मराठा समाजाच्या गेल्या 70 वर्षामध्ये एक ओळीचा शासन निर्णय नव्हता, एक ओळीची योजना सवलत नव्हती, आरक्षण नव्हतं. परंतु या सरकारमुळं मराठा समाजाला बऱ्यापैकी योजना सवलती, आमच्या मुलांना शासकीय सेवेत नोकऱ्या मिळाल्या, मेडिकलसारख्या विभागामध्ये प्रवेश मिळालेत, इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश मिळालेत. हे सगळं करत असताना की सरकारच्याबद्दल मराठा समाजानं स्वागतच केलेलं आहे. परंतु आत्ता जे मनोज जरांगे पाटलांचा जो निर्णय आहे त्याच्यावरती सरकारनं तत्काळ तोडगा काढावा. आम्ही आंदोलन किती करायचे, किती वर्षे आंदोलन करायचे? आरक्षणासाठी क्रांती मोर्चा झाला, ठोक मोर्चा झाला, आता 10 महिन्यापासून आंदोलन चालू आहे, उपोषणं चालू आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे. एकीकडे सरकार चर्चेला येतं त्यावेळेला विरोधी पक्ष गप्प बसतोय, ते आलेत की हे बाजूला, हे आले की हे बाजूला, तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं, हे किती दिवस चालणार आहे? आणि म्हणून मराठा समाजाचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर माझी विनंती आहे सरकारला आणि विरोधी पक्षाला की तुम्ही सगळे नेते एकत्र या, चारी पक्षाचे लोक एकत्र या, मनोज जरांगे पाटलांना बोलवा, शिष्टमंडळ बोलवा, तुमच्याकडे सह्याद्री अतिथीगृह आहे, तुम्ही मीडियासमोर आणि बाईटसमोर एका 15 आणि 10 मिनिटात हा प्रश्न सुटणार नाही, चॅनेलवरती विषय सुटणार नाही, तर ह्याच्यासाठी प्रॉपर चर्चा करावी लागेल, त्याला बसून त्याचे निर्णय घ्यावे लागतील. समाजाचं काय मागणं आहे, काय मागणी आहे, सगळे सोऱ्याची कशी मागणी आहे, मराठा कुणबी, कुणबी मराठा एकच आहे ह्याची कशी मागणी आहे, हे आमचं एकदा समजून घ्या ना आणि मग निर्णय घ्या. परंतु तुम्ही निर्णय घ्यायला तयार नाहीत आणि त्याच्यामुळं मराठा समाज हा संभ्रमात आहे सध्या. आणि सरकारनं लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा. सरकारला एकच सांगतो की मागच्या वेळेला परळीच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं, मराठा समाजाला आरक्षण दिलं, आम्ही तुमचे 105 निवडून दिले. ह्या वेळेला निर्णय घ्या, मराठा समाजाला न्याय द्या, आम्ही तुमचे 200 पार करू, ही मराठा समाज तुम्हाला ग्वाही देतो, निर्णय घ्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.